S M B news channel and print media प्रस्तुत करत आहे अत्यंत लक्षवेधी बातम्या. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, विभाग क्रमांक नऊ, विशेष दाखले शिबिर. शिवसेना नेते व दक्षिण मध्य मुंबईचे खासदार श्रीयुत अनिल देसाई साहेब यांच्या माध्यमातून विभागप्रमुख प्रमोद शिंदे साहेब यांच्या प्रयत्नाने तहसीलदार कुर्ला मुलुंड यांच्या विशेष सहकार्याने विद्यार्थी पालकांकरिता विशेष दाखले शिबिराचे आयोजन सोमवार दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी आणिकगाव चेंबूर येथे आणि मंगळवार दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी गोवंडी येथे संपन्न झाले आहे. तिसरा आणि शेवटचा टप्पा बुधवार दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी विघ्नहर्ता मित्रमंडळ सभागृह, समर्थनगर, शिवसेना शाखेशेजारी, सुमननगर, चेंबूर, मुंबई एकाहत्तर येथे होणार आहे. गेल्या चार दिवसांपासून पाऊस सातत्याने पडत आहे, तरीसुद्धा विद्यार्थी आणि पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद विशेष दाखले शिबिराला मिळत आहे.
बरोबर इतर सगळ्या महिला, पुरुषांमध्ये आमचे प्रमोद शिंदे ज्यांनी खरोखर पुढाकार घेऊन या कार्यक्रमाचं नियोजन केलं, त्यांना खरोखर मी धन्यवाद देतो की हे अशा प्रकारचेच उपक्रम शेवटी लोकांसाठी उपयुक्त ठरत असतात. आणि मग प्रत्येक घरामध्ये जर अशा प्रकारचा कार्यक्रम आपला पोहोचला तर निवडणुकीच्या प्रचारासाठी जा परत जाण्याची गरज नसते. त्या लोकांना, त्या कुटुंबाला, त्या परिवाराला हे माहीत असतं की आपली खरी कामं करणारे कोण आणि निवडणुकीच्या निमित्तानं राजकारण करण्यासाठी येणारे कोण, हा फरक लोक जाणून असतात. नेमकं आपण ते काम करतोय, आपल्याला काम करण्यासाठी शिवसेना प्रमुख आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी एवढं मोठं व्यासपीठ दिलं. आज शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी आणि आदित्यजी काल जो पावसाने कहर केला मुंबईवर, त्या मुंबईच्या त्या प-, पावसामध्ये एवढ्या पडझड झाली, त्या ह्याच्यामध्ये सत्ताधारी कुठेच दिसले नाही. तर तिथं होते ते शिवसेनेचे कार्यकर्ते, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे स्वतः आदित्य साहेब. तुम्ही पाहिलं असेल भूमिगत त्या मेट्रोच्या ठिकाणी झालेली पडझड, तिथे झालेली वाताहत ते असेल, हिंदमाताच्या सारख्या ठिकाणी जिथं पाणी तुंबतं आणि लोकांना अक्षरशः त्याने तिथे तासन तास खोळंबून राहायला लागतं, वाहनं नुसती अडकून पडतात, त्या ठिकाणी अगदी आपत्कालीन परिस्थितीमध्ये जसं काम करायला पाहिजे, दुर्घटना झाली किंवा कुठे आपत्ती आली तर शासनाच्या सेवेची वाट बघू नका. सत्ताधारी येतील न येतील, प्रशासन येईल न येईल, तो शिवसैनिक तिथे निश्चित जाईल. आणि आजच सामन्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजींनी आपल्या शिवसैनिकांना हाक दिली की कोणाची वाट बघत बसू नका, तुम्ही उतरा आणि मुंबईकरांना सावरा. ज्या मुंबईने आपल्याला गेली पंचेचाळीस वर्ष लगातार आपल्याला पाच टर्म्स या महापौर दिलं, मुंबईमध्ये शिवसेनेचाच भगवा या महापालिकेवर फडकवला, त्याच मुंबईकरांना चांगली सेवा देऊन येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला तशा प्रकारचंच काम करून मुंबईकरांचं मन जिंकायचं आहे. आणि त्याच्यासाठी त्यातलाच एक भाग हा आपण समाजसेवेचा हा भाग आहे. विद्यार्थ्यांना, पालकांना खरोखर मी नम्र निवेदन करीन की आपण ही सेवा जी आपल्या दारापर्यंत आणलेली आहे त्याचा उपयोग करून घ्या. विजय भोईर आणि सगळे सर्व शिवसैनिकांना, महिला आघाडीला पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आपण सर्व शासकीय कर्मचारी ज्यांनी या सेवेसाठी तत्परता दाखवली त्यांचेही मनापासून सगळ्यांचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम असाच सुरू राहावा अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाऊ, तुमच्या माध्यमातून या ठिकाणी विजय भोईर आणि त्यांच्या सहकार्याने सातत्याने मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून आगरवाडीला तात्पुरते जे टॉयलेट्स आहेत चांगल्या पद्धतीने त्याचं निर्माण करून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे आता पिंपळेश्वरवाडीला सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीने पाठपुरावा करून काम सुरू केलेलं आहे. सतत दररोज जाऊन लोकांच्या नागरिक समस्या स्वतः तिथे जातो आणि संपर्क साधून मंडळाशी संपर्क साधतो आणि महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्तांच्या माध्यमातून सर्व टीम घेऊन हे सर्वच एकत्र जात असतात आणि समोरच्यांना आता धडकी भरली आहे की पुढे काय होत आहे आमचं, परंतु तो निवडणुकीचा विचार न करता जी जबाबदारी आहे पक्षाने दिलेली ती जबाबदारी विजय आणि त्यांचे सर्व सहकारी हे पार पडत आहेत. मी विनंती करतो की आपण या ठिकाणी पटकन या ठिकाणी विजय पुष्पगुच्छ द्यायचा आहे आणि साहेबांना इथे धन्यवाद त्यांचे व्यक्त करायचे.
अविनाश शेवाळे सातत्यानं कुठचाही उपक्रम असेल तर तो लोकांपर्यंत पोहोचवताना याची काळजी घेतात की लोकांच्या खरोखर लोकांना सेवा मिळेल आणि लोकांचं भलं होईल. खरोखर हा शिवसैनिक एवढा कडवट आणि खरोखर सच्चा आहे की याच्या मनामध्ये मी स्वतः कधी कुठचं राजकारण तर दूरच, पण अगदी लोकांसाठी सेवा, लोकांसाठी दिलेला शब्द पाळणं आणि लोकांची प्रगती, या समाजाची प्रगती कशी होईल, खरोखर अविनाश तुमचं करेल तेवढं कौतुक कमी आहे. आणि मी नेहमी तुम्हाला बघतो त्या मोबाईल सेवेच्या आपण जे काही मोबाईल दवाखाना वगैरे केलाय तिथे असू द्या किंवा कुठलीही आपत्ती, कुठलीही दुर्घटना, कुठलीही लोकांवर आलेली कुठलीही संकटाची कुठेही हे न करता स्वतः अगदी संकटमोचन जसं म्हणतात तशा प्रकारे अविनाश धावून जातात. धन्यवाद. तसेच सगळे मनोज नायडू, सगळे तुमची सगळी लोक आहेत, संदीप या, हा धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. या ठिकाणी जे तलाठी साहेब आलेले आहेत आवर्जून, काल देखील पावसामध्ये, आज देखील भास्कर साहेब इथे आलेले आहेत, त्यांचे सहकारी आलेले आहेत. आमचे सर्वांचे लोकप्रिय खासदार अनिल भाऊ देसाई, विभाग प्रमुख प्रमोदजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून तुम्हाला येणाऱ्या काळासाठी शुभेच्छा म्हणून हे पुष्पगुच्छ देत आहेत. आपल्या हातून हे जनतेची चांगली कामं नेहमीच घडू दे अशी मी देखील एक कार्यक्रमातून देवाकडे प्रार्थना करतो. आपले आभार मानतो. धन्यवाद. सर्वांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे.
अ, चेंबूर विधानसभा, अणुशक्तीनगर विधानसभा ह्या विधानसभामध्ये तीन ठिकाणी तीन दिवसीय कॅम्पचे आयोजन केलं आहे.
विशेष विशेष दाखले सेवेचं जे आयोजन आहे हे तहसीलदारांना विनंती करून त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या सेवेतून तलाठी वगैरे कर्मचारी आणि हे लोकांपर्यंत की बऱ्याच जणांना इथून मुलुंड गाठणं, कुर्ला गाठणं, बऱ्याचशा हाल अपेष्टा सहन करायला लागतात. पावसाचे दिवस आहेत, काल पाहिलं आपण एवढा कोसळलेला पाऊस आणि त्या पावसाने मुंबईची केलेली दैना, कारण मुंबईकरांना जी सेवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं किंवा उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आदित्य साहेबांच्या मेहनतीनं जी मुंबईकरांना सेवा मिळत होती आणि त्याचा अभाव कसा आहे हा मुंबईकरांनी काल जाणला. आज या सगळ्या गोष्टी कुठंतरी लक्षात ठेवूनच मुंबईकरांना कशा रीतीने आपण सोयीसुविधा पुरवू शकतो त्याच्यातलाच हा एक भाग विशेष दाखला मोहीम किंवा अभियान जे आपण इथे प्रमोद शिंदे साहेबांनी आपले विभाग प्रमुख आणि सर्व लोक आपले शिवसेनेचे शाखा प्रमुख जे आहेत, महिला आघाडी आहे, त्यांच्या माध्यमातून ही सेवा लोकांना दिली. आणि तुम्ही बघताय की पालक, विद्यार्थी, मुलं ही त्यांचे डॉक्युमेंट्स घेऊन येऊन विशेष दाखला त्यांना लगेचच्या लगेच कसा मिळेल, दोन दिवसात त्याची पूर्तता होईल, एक छोटीशी जी काही शासनाची फी असते ती अदा केल्यानंतर त्या गोष्टी ज्याला खूप वेळ लागतो, प्रतीक्षा करायला लागते, हाल अपेष्टा करायला लागतात, वेळोवेळी तुमच्या चपला झिजवायला लागतात, ते न करता हेच तुमच्या दारी आणून केलेलं आहे. अणुशक्तीनगर काल झालं, चेंबूर आज गोवंडीमध्ये, अशा रीतीने दोन तीन ठिकाणी संपूर्ण हे दिल्यानंतर लोकांना फार मोठा त्यांना दिलासा मिळतो, एक आधार मिळतो आणि त्याचाच हा एक भाग आहे. इथे कुठचंही राजकारण नाही आहे, इथे फक्त समाजकारण, समाजकारण जे शिवसेना प्रमुख आदरणीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना पक्षाची निर्मिती जरूर केली, परंतु समाजकारण ह्याच त्याचा मूळ गाभा राहिला. राजकारण करणं, कारण राजकारणाचं एक तुम्हाला ते व्यासपीठ असल्याशिवाय लोकांची सेवा तुम्हाला सत्तेच्या माध्यमातून करता येईल, त्यासाठी राजकारण घेतलं, परंतु समाजसेवा हीच आमचा आमचा खरा जो बाणा आहे किंवा आमचं जे डी एन ए आहे ते आहे. आणि तुम्ही आज बघताय त्या प्रकारचं काम.
हो. साहेब, छात्राला आणि पॅरेंट्सला दोघांना याचे अ, जो दाखले आहे त्यांनी फायदा होणार आहे. मुलांना जायला लागणार नाही, त्यांचे टाइम वाचणार आहे.
तर तुम्ही स्वतःच बघितलं, तुम्ही स्वतःच तुमचं अवलोकन केलं आणि तुम्ही म्हणताय बाकीचे येतील, निवडणुका कधी लागतील ते बघतायत, लागल्या निवडणुका लागल्या लागल्या येतील, आम्ही हे करू, आम्ही ते करू, रस्ते करू, तुम्हाला तुमचे चांगल्या रीतीने मैदानं देऊ, तुम्हाला काय काय सोयी सुविधा पुरवू, आरोग्याची सोय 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 देऊ, तुम्हाला शिक्षणाची सोय देऊ. पण काल पावसामध्ये काय झालं तुम्ही स्वतः पाहिलं की मेट्रो एवढा घाईघाईने मेट्रोची आम्ही आता ही सुविधा लोकांपर्यंत आणली, तर मेट्रोच्या त्या वरळी स्टेशनमध्ये काय झालं हे काल आदित्य साहेबांनी दाखवून दिलं की कशा रीतीने तुमचं काम किती गलिच्छ किंवा किती गलथानपणा तुमच्या कामामध्ये होता आणि तुम्ही फक्त कॉन्ट्रॅक्टर एक कॉन्ट्रॅक्टर करता, हे त्यांचं पुतळ उघड पडलं की रस्त्याची कामं आम्ही खूप केली, स-, नालेसफाई केली, आम्ही सगळं काम करून पूर्ण केलेलं आहे. तर पूर्ण केलेलं काम काल दिसलं लोकांना की नालेसफाई न केल्यामुळे लोकांचे काय हाल झाले, पाण्याचा निचरा होऊ शकल्यानं न शकल्याने लोकांच्या घराघरामध्ये पाणी गेलं. हिंदमाता किंवा इतर ठिकाणी जिथे आदित्य साहेबांनी मेहनत करून संपूर्ण तिथे पाऊस कितीही मोठा पडला तरी तासाभरा अर्ध्या तासाच्या आतमध्ये त्या पाण्याचा निचरा होणारी गोष्ट काल आपण पाहिलं की काल काय झालं ते. वेळोवेळी जा-, जागोजागी नुसतं पाणी भरून तुंबून लोकांचे हाल, वाहनं खोळंबून पडलेली, लोकांचे नियमित कार्यक्रम सगळे रखडले. आणि या याला धावला तरी तो शिवसैनिक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सैनिक हे जागोजागी तुम्हाला दिसत होते का की लोकांवर कुठली दुर्घटना, लोकांवर कुठली आपत्ती हे न होता त्यांना कशा रीतीने सुखरूप त्यांना ठेवता येईल. बाकीचे सगळे सत्ताधारी ज्यांची जबाबदारी होती ते नाही. तीन तीन वर्ष होऊन गेली महानगरपालिकांच्या निवडणुका नाहीत. लोक तिथे लोकप्रतिनिधी, तिथे नगरसेवक नसल्यामुळे काय हाल होतात हे सत्ताधाऱ्यांना माहीत असून सुद्धा प्रशासक बसून प्रशासक किती चांगला असला तरी किती काम करू शकतो, त्याच्या प्रशासकीय कामं प्रशासकीय अधिकारी किती करू शकतात. पण तोच फरक लोकप्रतिनिधी असल्यानंतर नगरसेवक जीवाची बाजी लावून त्या प्रभागामध्ये पाय रोवून उभा असतो, जबाबदारी घेतो. आणि ते काम आज पंचवीस वर्ष शिवसेनेने करून दाखवलं उद्धवजींच्या नेतृत्वाखाली, आदित्यजींच्या नेतृत्वाखाली. आणि आता पुढेही आम्ही करायला तयार आहोत आणि करणार लोकांसाठी.
अ, साहेब, तुम्ही निवडून आल्यानंतर एक वर्ष झालं, काय सांगणार याबद्दल? कारण का हे अ, एक वर्ष पूर्ण संपलं.
एक वर्ष होत आलं. धन्यवाद तुम्ही सांगितलं. लोकांचं इथे लोकप्रतिनिधी म्हणून काम करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्या याच्यामध्ये लोकांनी जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला सार्थ ठरणं आणि त्यांच्यासाठी आपण त्यांच्या विकासाची गंगा त्यांच्या दारापर्यंत देणं, त्यांच्या सोयी सुविधा त्यांना मिळत आहेत की नाही हे बघणं, या सर्वांगीण विकास इथे होतोय की नाही बघणं, काय होतंय शिक्षणाच्या क्षेत्रात त्यांना व्यवस्थित आहे का, इथे शाळां शाळांची कमतरता, शाळेची ॲडमिशन, मुलांना व्यवस्थित तिथे जाणं येणं होतंय का, आरोग्याच्या सोयीसुविधा इथे आहेत का, आरोग्याच्या सोयीसुविधांसाठी आपण काय करू शकतो. आता शताब्दी महानगरपालिकेचं या हॉस्पिटलचे तीन तेरा काय वाटेल ते करताय, पी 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 प्रायव्हेट. आज भगवतीमध्ये आवाज उठवला त्यामुळे भगवती थांबले. शताब्दीचं का नाही तुम्ही सुधारीकरण करू शकता आणि करायलाच लागेल, कारण इथे जर तुम्ही प्रायव्हेट सगळ्या गोष्टी आणल्या ज्या दाखवतायत तुम्ही लोकांना भूलथापा देतायत, उद्या इथे प्रायव्हेट आल्यानंतर गरिबांची सेवाही निघून जाणार, गरिबाला परत वणवण भटकत राह-, राहायला लागणार आणि मग सेवेअभावी त्यांचं काय होईल हे यांना माहीत असूनही अशा प्रकारचं काहीतरी करायचं. कारण आज मुंबई महानगरपालिकेचं नाव जगात आहे. आज चांगल्या रीतीने शताब्दी तुमचं हॉस्पिटल चांगल्या रीतीने चालवू शकतं, चांगल्या रीतीने करू शकतं. तिथले डीन ओरडतायत, तिथले डॉक्टर्स सांगतायत, तिथल्या परिचारिका सांगतायत की आज कामाचा ताण किती आहे. या सगळ्या गोष्टी करायलाच लागतील आणि ते करून घेण्यासाठी आमचं कर्तव्य आहे ते आम्ही करू.
अ, अ, साहेब तुम्ही
आमचे विभाग प्रमुख सुद्धा प्रमोद शिंदे, आमच्या पद्माताई शिंदे महिला विभाग प्रमुख, इथे असलेले नगरसेवक वगैरे हे सगळे तत्पर आहेत कामामध्ये आणि कुठेही कचुराई करणार नाही आम्ही, कारण आम्ही लोकांमध्ये राहणारी आणि लोकांसाठी काम करणारी माणसं आहोत, जे आम्हाला बाळकडू शिवसेना प्रमुख आदरणीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब.
अ, अ, तुम्ही स्वतः नाल्याची पाहणी केलं आहे आणि ज्या हिशोबाने नाले सफाई झालं पाहिजे त्या हिशोबाने झालेले नाहीत. अ, तुम्ही स्वतः महानगरपालिकाच्या अधिकाऱ्यांसाठी बोलत काय आणि काय चर्चा झाली?
महानगरपालिकेने याच्याकडे फार गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. तात्पुरता तो गाळ काढला आणि रस्त्याच्या कडेला ठेवला, पाऊस एवढा जोरात आला की परत तो गाळ त्या आतमध्ये जाणार. त्याच्यासाठीच्या काही व्यवस्था आहेत, काही गोष्टी करायला पाहिजेत. तो उचलून कुठे त्याला टाकलं पाहिजे, तो गाळ उचलून बाजूला करणं फक्त काम नाही आहे. त्याची खोली वाढवणं, कशा रीतीने पाण्याचा निचरा होईल, पाणी कसं सागराच्या ठिकाणी व्यवस्थित जाईल, या सगळ्या जबाबदारीच्या गोष्टी महानगरपालिकेकडे यंत्रणा असून सुद्धा, पण याच्यामधलं सगळ्यात मोठं जे कारण आहे, लोकप्रतिनिधी तिथे नगरसेवक नाही आहेत आणि नगरसेवकांची महानगरपालिकेची निवडणूक घ्या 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 म्हणून आम्ही बोंबलतोय, तरी हे होत नाहीत. आता बघतील वातावरण कसं आहे, काय आहे, कशा रीतीने होत आहे आणि मग ज्या ज्या गोष्टी यांच्याजवळ आहेत त्या सर्व गोष्टी देण्याचा प्रयत्न होईल.
साहेब, काय वाटतंय, महायुती सरकार घाबरला होता निवडणूक घ्यायला?
बघा, घाबरण्यापेक्षा कर्तव्यपूर्ती करणं सरकारचं काम काय आहे की लोकांना महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र, प्रगतिशील महाराष्ट्र म्हणता ना, सत्ताधारी म्हणून बसले आहात तुम्ही, मग सत्ताधारी म्हणून तुमची जबाबदारी आहे त्या प्रगतीपथावर असलेल्या राज्याला अधिक प्रगतीपथ नेणं. अधोगती कशाला करायचा विचार करताय? तुमच्या कृती अधोगतीकडे नेत आहेत महाराष्ट्राला. या गोष्टी होऊ नयेत. मग महानगरं कशी बसतील, महानगरं कशी प्रगत होतील? लोक इथे आशेने येत आहेत, लोक इथे बसतायत, कोणालाही मुंबईला नाही म्हटलेलं नाही, परंतु मुंबईची अवस्था अशी करून टाकण्यात येते की मुंबई काय करावं मुंबईकरांनी, आणि म्हणून नागरिकही संतप्त आहेत, नागरिक अपेक्षा करतायत. महानगरपालिकांच्या निवडणुका घ्या, नगरसेवक येऊ द्या, बघा मुंबई कशी.
ओके.
साहेबांमुळेच आणि त्यांच्या पुढाकारानेच आता सलग तीन दिवस ही शिबिरं होत आहेत. शेकडो विद्यार्थी, त्यांचे पालक, वयोवृद्ध यांना त्याचा लाभ होणार आहे. अत्यंत आनंद आहे. काल पण निधी शिंदे यांच्या प्रभागात झाला, आज विजय भोईर आहेत त्यांच्या प्रभागामध्ये आहे, परंतु सगळीकडे टीम म्हणून काम चाललं आहे. उद्या महेंद्र नाटके यांच्या प्रभागामध्ये आहे, चेंबूर विधानसभा क्षेत्रामध्ये तिन्ही ती दोन विधानसभेमध्ये लोक पुढे येत आहेत आणि आपल्याला सेवा जी आहे ती आमच्याकडून करून घेत आहेत, एवढंच सांगतो.
हो. तुमच्या ह्या अ, शाखेमध्ये आज अ, शिबिराचे आयोजन केलेलं आहे. स्वतः देसाई साहेब आले होते, काय सांगणार?
अ, हे तीन दिवस आपले अ, दक्षिण मध्य मुंबईचे खासदार अनिल देसाई साहेब आणि आपले कार्यतत्पर विभाग प्रमुख प्रमोद शिंदे साहेब यांच्या माध्यमातून तीन दिवस हे अ, अ, विशेष दाखले वाटप कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचा आज दुसरा दिवस आहे. हा शाखा क्रमांक एकशे चव्वेचाळीस देवना अ, मुंबई पब्लिक स्कूल गोवंडी येथे आज अ, आयोजन करण्यात आलं होतं. अ, खरोखर आज सकाळपासून विद्यार्थी असतील, विद्यार्थ्यांचे पालक असतील, सर्वांची इथे ओघ लागली होती. अ, आणि पावसाने पण आज अ, प- पाऊस नसल्यामुळे अ, भरपूर लोकांनी त्याचा अ, लाभ घेतलेला आहे. आताही अ, भरपूर लोक प्रतीक्षेत आहेत.
चांगला लोक पण त्यांचे पालकही सांगत आहेत की असा जो अ, कार्यक्रम आपण हा ठेवलेला आहे याच्यासाठी आपल्याला एजंटला सोळाशे रुपये द्यायला लागतात, पण हे आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून हे आपल्याला फक्त एकोणसत्तर रुपयामध्ये जी सरकारी फी आहे त्याच्या अनुदानामध्ये का विद्यार्थ्यांना हे दाखले दिले जात आहेत. लोक विद्यार्थ्यांचे पालकही समाधानी आहेत, कारण की अ, वे- त्यांचा वेळही वाचलेला आहे आणि अ, सर्व इथे शिवसेना पक्षाचे आमचे अ, पदाधिकारी असतील, आमच्या महिला पदाधिकारी असतील, सर्व इथे मोठ्या संख्येने अ, लोकांची गैरसोय होऊ नये, त्यांना फॉर्म कसे भर अ, भर भरता येतील याची सर्व महिला आघाडीने त्याची अ, आघाडी घेतली होती आणि सर्व विद्यार्थ्यांना चांगल्या रीते अ, फॉर्म भरून दिलेले आहे.
आतापर्यंत किती लोकांनी ह्याच्यामध्ये म्हणजे मुलांनी किंवा पॅरेंट्सनी सहभाग घेतलेला आहे?
आतापर्यंत दीडशेच्या आसपास झालेले आहे. आणखीन लोक येतात आहे, कारण की अ, अ, काही अ, कागदपत्र, कारण की आज अ, दहावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना आज दाखले शाळेमध्ये देत आहेत, म्हणून काही पालक आता मला भरपूर लोकांनी फोन केले आहेत की आम्ही येत आहोत, चालू ठेवा, अ, पाच वाजेपर्यंत चालू आहे. आणि आपणही आपल्या माध्यमातूनही मी काली अ, सर्व अ, विभागातील नागरिकांना मी अ, अ, निवेदन हे केलं होतं की तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. आपल्यालाही मी धन्यवाद बोलतो की आपल्यासारखे पत्रकार अशा जे अ, कार्यक्रम आपले विद्यार्थ्यांसाठी जे घेतले जातात त्याच्यामध्ये आपण पुढाकार घेता आणि आपली उपस्थिती अ, दाखवता. आपलेही मीडियाचे आम्ही आम्हाला तुम्हालाही धन्यवाद बोलतो.